मगाशी देवेंद्रजी म्हणाले मगाशी अजितदादा पण म्हणाले सावत्र भाऊ खोटे नाटे आरोप करतायत आणि ही योजना कशी बारगळेल ही योजना कशी फसवी आहे हे चुनावी जुमला आहे मग कोणी म्हणत ही काय भीक देता का काय लाज देता का काय विकत घेता का काही का बोलायला लागले अरे माझ्या या बहिणींच्या बद्दल असे शब्द काढताना तुम्हाला थोडी तरी मनाची नाही तर जनाची तरी वाटायला पाहिजे होती आणि म्हणून या योजनेमध्ये कसा खोडा घालायचा या योजना ही बंद भावी म्हणून कोर्टात देखील गेले पण न्यायालयावर आमचा विश्वास होता न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळली त्यांना चांगली चपराक दिली आणि माझ्या बहिणींच्या बाजूने निकाल न्यायालयाने दिला आणि म्हणून जे खोडा घालायला आले अशा सावत्र भावांना जेव्हा संधी येईल तेव्हा जोडा मात्र बरोबर दाखवा